काँग्रेसमधून राजकारणाला सुरुवात, एकदा नगराध्यक्ष आणि तब्बल 3 वेळा आमदार. नाव कैलास गोरंट्याल. हो, तेच कैलास गोरंट्याल ज्यांनी भाजपसोबत जाणाऱ्या शिंदेंना आणि त्यांच्या आमदारांना 50 खोके एकदम ओके म्हणून डिवचत ही घोषणा दिली. तेच कैलास गोरंट्याल आता भाजपमध्ये प्रवेश करतायत. स्वतः मुख्यमंत्री फडणवीसांनी यावर शिक्कामोर्तब केलंय आणि त्यांचा प्रवेश सुद्धा झालेला आहे. गोरंट्याल यांच्या प्रवेशानं भाजपनं एकाच दगडात 2 पक्षी मारण्याचं काम केलंय. शिवसेनेचे आमदार खोतकरांविरोधात कुरघोडी केली अशी चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे. या प्रवेशामुळे भाजपने शिंदेंची आणि त्यांच्या आमदाराची कशी गोची केली आहे, ज्या कैलास गोरंट्याल यांचा प्रवेश झालाय त्यांची मतदारसंघात ताकद किती आहे याचीच उत्तरं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुधीर, Lokmat आपलं स्वागत. जालना विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा आज भाजपमध्ये प्रवेश सोहळा झाला आणि त्याचवेळी या प्रवेशामुळे जालन्यात आणि मराठवाड्यात महायुतीमध्ये ठिणगी पडते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. कैलास गोरंट्याल यांची भाजप नेते दानवेंसोबत असलेली मैत्री सगळ्यांना माहिती आहे. दोघंही पारंपरिक विरोधात असलेल्या पक्षात असले तरी त्यांची मैत्री ही काही लपलेली नव्हती. तर दुसरीकडे शिंदेचे आमदार अर्जुन खोतकर हे त्यांचे कट्टर विरोधक आहेत, एकदम जानी दुश्मन आहेत. त्यामुळं गोरंट्याल यांना भाजपात घेऊन भाजप खोतकरांविरोधात कुरघोडी करत असल्याची चर्चा सध्या जालन्यात रंगलेली आहे. त्यामुळे शिवसेनेला हा प्रवेश खटकलाय आणि तशा प्रतिक्रिया सुद्धा आता उमटायला सुरुवात झालेली आहे.
त्यावेळेस या महाशयाने गद्दार म्हणून माझा उल्लेख केला होता. मग खऱ्या अर्थाने आज गद्दार कोण आहे? काँग्रेसने एवढं दिलं त्यांना, एवढी वर्ष आमदारकी दिली, नेतेपद दिलं, तर खऱ्या अर्थाने गद्दारी की कोणी केलेली आहे?
कैलास गोरंट्याल यांच्या या भाजप प्रवेशामुळे आता शिवसेनेकडून टीका सुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. गोरंट्याल भाजपमध्ये गेल्यानं त्यांची भाजपशी आतापर्यंत असलेली जवळीक उघड झाली आहे असा आरोप जिल्हा संपर्क प्रमुख एकनाथ शिंदेचे जे पदाधिकारी आहेत पंडित भुतेकर यांनी म्हटलेला आहे. आतापर्यंत जालना विधानसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत गोरंट्याल यांना भाजपनं छुपी मदत करून खोतकरांच्या विरोधात हातमिळवणी करून खोतकरांना पाडण्याचा प्रयत्न केला असंही भुतेकर यांनी म्हटलंय. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीत युती करण्याचा निर्णय वरिष्ठ घेतील, पण भाजपने जर स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला तर आमचीही तशी तयारी आहे अशी एकनाथ शिंदेच्या पदाधिकारी असलेल्या भुतेकर यांनी म्हटलेलं आहे.
आणि गोरंट्याल म्हणजे या अगोदर बी ती हातमिळवणी त्यांची भाजपसोबत होतीच. ज्या ज्या वेळेस खोतकर साहेब उभं राहायचे त्यावेळेस ते आतून भाजप त्यांच्याशी हातमिळवणी करायचं. हे जग जाहीर आहे, हे कोणाला सांगायची गरज नाही.
कैलास गोरंट्याल यांची मतदारसंघात ताकद किती आहे ते पाहणं महत्त्वाचं असेल. गोरंट्याल कुटुंब मागच्या काही दशकांपासून जालना मतदारसंघात या कुटुंबाचं वर्चस्व आहे. गोरंट्याल हे स्वतः जालनाचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यानंतर ते स्वतः 3 वेळा काँग्रेसकडून जालना विधानसभा मतदारसंघातून आमदार राहिलेले आहेत आणि विशेष म्हणजे त्यांच्या पत्नी सुद्धा जालन्याच्या नगराध्यक्ष राहिलेले आहेत. विशेष म्हणजे शहरातल्या दलित आणि मुस्लिम मतदारांवर सुद्धा गोरंट्याल यांचा चांगला प्रभाव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदेचे आमदार अर्जुन खोतकर यांचे ते कट्टर विरोधक राहिलेले आहेत. अशातच गोरंट्याल यांनी आता नव्या ताकदीनं दंड थोपटलेले आहेत आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकीत होईल तेवढी जास्त मेहनत करू आणि जालना महानगरपालिका निवडणुका स्वबळावर लढू असा सूर गोरंट्याल यांचा असल्याचं दिसतंय. आणि दुसरीकडे भाजपमधून गोरंट्याल यांचं स्वागत सुद्धा होत आहे. गोरंट्याल यांच्या प्रवेशामुळे जालना मतदारसंघातही अनेक उलथापालथी होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे अर्जुन खोतकर यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. अर्जुन खोतकर ज्या आर्थिक अंदाज समितीचे अध्यक्ष होते त्या अंदाज समितीच्या धुळे दौऱ्यात खोतकरांच्या पीएच्या रूममध्ये जे नोटांचं बंडल सापडलं होतं, जे घबाड सापडलं होतं, त्या प्रकरणात खोतकरांच्या पीएवर आणि एका चालकावर गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. त्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. त्यामुळे अप्रत्यक्षपणे खोतकर यांच्यावरही कारवाईची टांगती तलवार असणार आहे. भविष्यात जर वेगळं लढायचं झाल्यास भाजपला तिथे एक चांगला उमेदवार सुद्धा हवा असणार आहे आणि तो आता कैलास गोरंट्याल यांच्या रूपानं भाजपला मिळालेला दिसतोय. खोतकर आणि गोरंट्याल यांच्यामध्ये कट्टर विरोधक होते आणि त्यांच्यामध्ये कॉलेजमध्ये असल्यापासून वर्चस्वाची स्पर्धा होती आणि ती आजही कायम आहे. एकूणच या सगळ्या गोष्टींमुळे जालन्यात पुढच्या काळात महायुतीचे संबंध, अर्थातच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आणि भाजपचे संबंध कसे टिकतील हे पाहणं महत्त्वाचं असेल आणि कुणाचं पारडं जड ठरतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. सुयोग खर्डेकरांनी जालन्यातून हा रिपोर्ट लिहिलाय. हा रिपोर्ट तुम्हाला कसा वाटलाय त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा Lokmat.